बागलाण तालुका शिवसेना सटाणा शहर उद्धव ठाकरे गटाकडून सटाणा ग्रामीण रुग्णालय व ट्रॉमा केअर सेंटरमध्ये भेडसावणाऱ्या गंभीर समस्या आणि अनागोंदी कारभाराविरोधात शिवसेना नेते लालचंद्र सोनवणे, तालुका प्रमुख डॉक्टर प्रशांत सोनवणे व शहर प्रमुख रवींद्र सोनवणे यांच्या नेतृत्वाखाली वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर भगत यांना घेराव घालून तीव्र आंदोलन छेडण्यात आले. येत्या 7 दिवसात कामकाजात सुधारणा न झाल्यास पूर्वसूचना न देता रस्त्यावर उतरून तीव्र आंदोलन छेडण्याचा इशारा देण्यात आला. ग्रामीण रुग्णालयातील नवजात बालकांचे लसीकरण सत्र पूर्वी आठवड्यातून दोनदा होत असताना मागील 6 महिन्यांपासून फक्त मंगळवारीच घेतले जाते. त्यामुळे माता भगिनींना व लहान बालकांना मोठ्या गैरसोयीला सामोरे जावे लागत आहे. आवारातील ट्रॉमा केअर सेंटरची इमारत उभी असूनही गेल्या 7 ते 8 वर्षात त्यांचे कार्यान्वित झालेले नाही. हाडांचे ऑर्थोपेडिक शस्त्रक्रिया अद्याप सुरू झालेल्या नाहीत. स्वच्छतेचा गंभीर अभाव, पुरेसे वैद्यकीय अधिकारी व कर्मचारी नसणे, रुग्णांना मुद्दाम खाजगी दवाखान्याकडे वळवणे या तक्रारी मांडण्यात आल्या. निवेदनाच्या प्रती राज्याचे आरोग्यमंत्री, जिल्हाधिकारी व जिल्हा शल्यचिकित्सक यांना पाठवण्यात आल्या आहेत. आंदोलनात तालुका उपाध्यक्ष राजेंद्र खानकरी, राजन सिंह चौधरी, जिल्हा संघटक अमोल पगार, अनिल सोनवणे, शरद शेवाळे, लक्ष्मण सोनवणे, पंकज ठाकूर, सुनील गायकवाड, संदीप सोनवणे, सुनील गायके, मंगलसिंग जोहरी आदींसह पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते. PrabandhBhumi Maharashtra न्यूजसाठी वैभव नंदाळे, सटाणा.
लोकांवर सेवा झाली पाहिजे.
अन्याय वादा अन्याय
बरं का सर, जर आमदारनी काही मला मदत केली नाही किंवा केली तर आम्हाला कळवा तुम्ही.
नक्की नक्की नाही
हा.
आमदारचा विषयच नाही हो, आरोग्य मंत्र्याचा विषय,
नाही.
आणि आता कसं झालेलं आहे,
आरोग्य मंत्र्याचा विषय आहे.
आरोग्य मंत्र्याचं नाही, ते मंत्र्याकडनं जात, आपलं आमदाराकडनं ते जायला पाहिजे.
उपसंचालक आणि संचालक आम्ही आंदोलन केलं म्हणून कळवा आरोग्य मंत्री संचालकाला.
नक्की
हा.
हो.
नक्की, त्या बाबतीत हे करणार नाही. आणि आता आणखी एक गोष्ट सांगतो की आपल्याकडे 5 बेडेडचं ना डायलिसिस सेंटर चालू होतं, 1-2 महिन्यात चालू होऊन जाईल.
बिल्डिंग तिकडे भरली का?
ती वरचा फ्लोअर केलाय सर, पण आता ती कन्स्ट्रक्शन आहे.
दुसरी गोष्ट अशी आहे, इथं आलेला पेशंट तुम्ही डायरेक्ट मालेगावलाच
चालू आहे का ते?
चालू आहे.
पाठवता. तुम्ही नसेल पाठवत याच्या अगोदर येणार कोणी काय, चला मालेगाव, चला मालेगाव.
रेफर करता असं व्हायला नको.
हा. आणि एजंट आहेत लोक, एजंट गाड्या फिक्स आहे, त्याला पैसे द्यायचे, प्रकाशमध्ये पाठवायचे.
नाही दादा, मी आता तुमच्या कानावर असेल पण तुम्ही हा
म्हणजे असं नाही, 10 वर्षापूर्वी सर तेच चालू आहे. सगळ्यांनी भोगलेलं आहे ते इथं. काही ऍक्सिडेंटचे पेशंट भोगलेले आहे.
तेवढी रिस्क जे असेल तुमच्या इथं असेल
भोगलेलं आहे.
नक्की.
तो त्याच्या बाहेरचे प्रायव्हेट अँब्युलन्स वाले ना आधार.
तुमच्या आणखी हाताबाहेर असेल तर पाठवा.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, PrabandhBhumi app download करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.